नमस्कार मित्रांनो, दत्त जयंतीपर्यंत मिळणार दोन आनंदाच्या गुप्त बातम्या. या चार राशींनी तयार राहा. दत्त जयंती हा दिवस केवळ एका ताऱ्यांच्या स्थितीचा संकेत नसतो, तर तो आपल्या जीवनातील अदृश्य बदलांचा, आंतरिक पुनर्जन्माचा आणि कर्मफलांच्या उकलण्याचा दिवस असतो. या दिवशी दत्तात्रेयांच्या शक्ती तीन मार्गांनी कार्य करतात. मनातील अडथळे दूर करणे, योग्य वेळी योग्य व्यक्ती किंवा संधी तुमच्यासमोर आणणे आणि केलेल्या सत्कर्माचे गुपित फळ अचानक देणे. यावर्षी मात्र चार राशींवर दत्तात्रेयांची विशेष कृपा होत आहे. त्या राशींनी दत्त जयंतीच्या आधी दोन अनपेक्षित गुप्त आणि आनंदाने भरलेल्या बातम्या मिळण्याचे संकेत तीव्र आहेत. या बातम्या साध्या नाहीत, त्यांच्या मागे अनेक महिन्यांपासून सुरू असलेले ग्रहांचे नियोजन आहे. चला तर मग जाणून घेऊयात त्या भाग्यशाली राशींबद्दल. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. तसेच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे सिंहरास. दत्त जयंतीपर्यंत सिंह राशीमध्ये सूर्याची ऊर्जा आणि दत्तात्रेयांच्या आशीर्वादांचे संयुक्त प्रभाव दिसून येतात. या राशीसाठी बदल नेहमी अचानक आणि प्रखर असतात. पहिली गुप्त आनंद वार्ता म्हणजे थांबलेले काम अचानक मार्गी लागणे. सिंह राशीतील व्यक्तींच्या मागील काही महिन्यांमध्ये एक विशेष अशक्य वाटणारे काम सतत मनात भार बनून बसले होते. कधी कागदपत्रांमध्ये अडथळे, कधी योग्य व्यक्तींचा प्रतिसाद न मिळणे, कधी अनपेक्षित विलंब असे अनेक अडथळे आले. दत्तात्रेयांची ऊर्जा आता हे अडथळे एका क्षणात दूर करण्यासाठी सज्ज आहे. ही बातमी तुमच्या प्रतिष्ठेशी, करिअरमधील महत्त्वाच्या टप्प्याशी किंवा घरासाठी केलेल्या मोठ्या प्रयत्नाशी संबंधित असू शकते. या बातमीमुळे तुम्हाला असे जाणवेल की नियतीने काही काळ अडवून ठेवलेले फळ आता एका दिवशी तुमच्या हातात ठेवले आहे. दुसरी गुप्त आनंद वार्ता म्हणजे कुटुंबात शांतता आणि शुभ घटना उलगडणे. सिंह राशीसाठी कुटुंब हे नेहमीच जबाबदारीचे क्षेत्र असते. मागील काळात घरात तणाव, आरोग्यासंबंधीची चिंता किंवा एखाद्या व्यक्तीबद्दल मोठी काळजी तुमच्या मनात होती. दत्त जयंतीपूर्वी या तणावाचा गुंता सुटणार आहे. कुटुंबातील एखाद्या सदस्याचे यश, घर बदलण्याचा निर्णय, विवाह किंवा नवीन संधी अशा शुभ बातम्या देखील येऊ शकतात. ही बातमी केवळ आनंदरूपी नाही, तर ती तुमच्या मनाच्या गुंत्यात प्रकाश टाकणारी असणार आहे. त्यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जीवनात गूढता, कर्मफळांचा प्रभाव आणि अचानक घडामोडी मोठ्या प्रमाणात असतात. दत्त जयंतीचा काळ या राशीला विशेषतः खोलवर बदल देणारा ठरणार आहे. पहिली गुप्त आनंद वार्ता म्हणजे आर्थिक दडपणातून सुटका. वृश्चिक राशीने अनेक काळापासून आर्थिक ताण अनुभवला आहे. काही जणांचे पैसे अडकले होते, काही जणांवर अनपेक्षित खर्चाचे ओझे आले होते, तर काहींना अचानक उधारीचे दायित्व वाढले होते.
दत्तात्रेयांच्या कृपेने दत्तजयंतीपूर्वी तुमच्या आयुष्यात आर्थिक मार्ग उघडताना दिसणार आहेत. अडकलेले पैसे मिळणे, एखादा पेमेंट सुटणे, थकीत कामाचे पैसे येणे किंवा अचानक आर्थिक लाभ मिळणे या कोणत्याही स्वरूपात ही बातमी येऊ शकते. या बातमीमुळे वृश्चिक राशीला महिनाभर जाणवणारा दडपणीचा ढग अचानक हटेल. दुसरी आनंदाची गुप्त वार्ता ती म्हणजे मानसिक ताण कमी करणारा महत्त्वाचा निर्णय. वृश्चिक राशी भावनिकदृष्ट्या खोल असते आणि मनातील चिंता इतरांपेक्षा अधिक तीव्रतेने अनुभवते. एखादे नाते, एखादा निर्णय किंवा एखादा भूतकाळातील प्रसंग तुमचे मन तोडत होता. दत्त जयंतीपूर्वी या मानसिक भारावर उतारा मिळणार आहे. काही जणांना नाते सुधारल्याची बातमी मिळेल, काहींना अपेक्षित उत्तर मिळेल, तर काहींना मागे ओढणारे नाते किंवा प्रसंग अखेर संपला असल्याचे संकेत मिळतील. ही बातमी तुमच्या मनाला अजीर्ण झालेला भार उतरवणारी असणार आहे. त्यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीसाठी हा काळ कर्मफळ बदलण्याचा, अंतर्मन शुद्धीकरणाचा आणि नवीन मार्गाची उघडणीचा आहे. दत्त जयंतीपूर्वी मिळणाऱ्या बातम्या या राशीच्या जीवनरेषा बदलतील. पहिली गुप्त आनंद वार्ता असणार आहे ती म्हणजे प्रयत्नांना मिळणारी उघडणी. कुंभ राशीने मागील काही काळात अनेक प्रयत्न केले, पण त्याचे फळ दृष्टीस येत नव्हते. कुठेतरी अदृश्य शक्ती तुमचा मार्ग अडवत आहे असे तुम्हाला जाणवत होते. दत्तात्रेयांच्या कृपेने हे दार आता उघडत आहे. नोकरी, परदेश प्रवास, व्यवसाय विस्तार, शिक्षणातील यश अथवा एखादी सरकारी प्रक्रिया यापैकी एखाद्या क्षेत्रात तुम्हाला अचानक प्रगती मिळणार आहे. ही बातमी तुमचा आत्मविश्वास पुन्हा जागवेल आणि तुम्हाला जाणवेल की तुमचे प्रयत्न वाया गेले नव्हते. दुसरी गुप्त आनंद वार्ता तुम्हाला मिळणार आहे ती म्हणजे विरोध करणारी किंवा त्रास देणारी ऊर्जा संपुष्टात येणे. कुंभ राशीला घरातील कोणीतरी व्यक्ती, नातेवाईक किंवा जवळचा व्यक्ती मानसिक ताण देत होता. कधी विरोध, कधी कमी लेखणे, कधी अनावश्यक आरोप हे सर्व काही काळ तुम्हाला थकवत होते. दत्त जयंतीपूर्वी या नकारात्मक शक्तींचा प्रभाव संपेल. तो व्यक्ती मागे हटेल, परिस्थिती बदलून जाईल किंवा त्याची तीव्रता कमी होईल. ही बातमी तुमच्या मनाला सुरक्षा आणि नवऊर्जा देणारी ठरणार आहे. त्यानंतरची रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीचे जीवन शिस्त, परिश्रम आणि अत्यंत कठोर कर्मफळांनी चालते, पण त्यांच्या प्रयत्नांचे फळ नेहमी जोरदार आणि स्थिर मिळते. दत्त जयंतीपूर्वी मिळणाऱ्या बातम्या त्यांच्या जीवनात मोठा उलगडा घडवतील. पहिली गुप्त आनंद वार्ता मिळणार आहे ती म्हणजे करिअरमध्ये प्रतिष्ठा मिळवणारा टप्पा तुमच्यासाठी असणार आहे. मकर राशी अनेक महिन्यांपासून परिश्रम करत आहे. जबाबदाऱ्या वाढल्या आहेत, कामाचा ताण देखील वाढला आहे, पण योग्य मान्यता मिळाली नाही. आता दत्तात्रेयांची शक्ती तुमच्यासाठी पदोन्नती, नवीन पद, मोठा प्रकल्प, मोठ्या व्यक्तींची शाबासकी किंवा कार्यक्षेत्रात अचानक मिळणारे मान याच्या रूपात फळ देत आहे.
ही बातमी तुमच्या करिअरचा महत्त्वाचा वळण ठरू शकतो. तुमचे नाव लोकांमध्ये आदराने घेतले जाईल आणि तुमच्या मेहनतीची कदर देखील अखेर दिसेल. दुसरी गुप्त आनंदवार्ता म्हणजे कौटुंबिक वातावरणामध्ये शांतता परत येणे. मकर राशीची कुटुंबासाठी केलेली धडपड अनेकदा दुर्लक्षित के दुर्लक्षित केली जाते. मागील काळात घरात तणाव, मतभेद, गैरसमज किंवा कोणीतरी दिलेला त्रास वाढला होता. दत्त जयंतीपूर्वी घरात एक अशी बातमी मिळेल जी सर्व तणाव ओसरवेल. घरातील व्यक्तीचे आरोग्य सुधारेल, मतभेद सुटतील किंवा एखादी जुनी समस्या देखील मिटणार आहे. घरात परत शांतता आणि ऊब आणि स्थैर्य निर्माण होईल. दत्त जयंतीचा हा काळ केवळ धार्मिक उत्सव नसतो, तर तो जीवनातील अनेक अदृश्य उलगड्यांचा, कर्मफळांच्या गोफाचा आणि आत्म्याच्या प्रवासातील निर्णायक वळणांचा संकेत देणारा दिवस असतो. या काळात विश्वातील तीन महत्त्वाच्या ऊर्जा जागृत होतात: ज्ञान, संयम आणि कृपा. या तीन ऊर्जांचा थेट प्रभाव या चार राशींवर विशेष रूपाने पडत आहे. कर्मयोगाच्या दृष्टीने पाहता मागील काही महिन्यांपासून या राशींनी जे जे अनुभवले आहे ते ते अचानक आणि अनपेक्षित नव्हते. त्यामागे खोल तत्वज्ञान होते. अडथळे तुम्हाला थांबवण्यासाठी नव्हते, ते तुम्हाला योग्य वेळी योग्य दिशेने नेण्यासाठी होते. दत्तात्रेयांची कृपा कधीही तात्काळ दिसत नाही, पण ती योग्य क्षणी प्रकट होते. अनेकांना वाटत होतं की त्यांचे प्रयत्न वाया जात आहेत, त्यांचे बोलणे कोणी ऐकत नाही किंवा त्यांचे नशीब त्यांच्या बाजूने नाही. पण सत्य हे आहे की नियती हळूहळू एक मोठं दार तयार करत होती. या चार राशींना मिळणाऱ्या दोन गुप्त बातम्या म्हणजे केवळ चांगल्या गोष्टींची सुरुवात नाही, तर ती आहे त्यांच्या दीर्घकाळ चाललेल्या कर्माच्या चक्रातून एका टप्प्यातील मुक्ती. एक बातमी बाह्य जीवन बदलणारी असेल, करिअर, आर्थिक स्थिती, संधी किंवा प्रतिमा यांच्याशी संबंधित. दुसरी बातमी अंतर्मन बदलणारी असेल, चिंता दूर करणे, नाते सुधारणे, विरोध थांबणे किंवा मनाची गुंतागुंत सुटणे. या दोन बातम्या मिळाल्यानंतर या राशींच्या जीवनात एक गोष्ट नक्की होईल. ज्या गोष्टीसाठी तुम्ही दीर्घकाळ थांबलात ती अखेर तुमच्याकडे येणार आहे. ज्या गोष्टीचा ताण तुम्हाला थकवत होता तो आता संपत आहे आणि ज्या गोष्टीपासून तुम्ही दुरावलात तिचा मार्ग आता पुन्हा स्पष्ट होत आहे. दत्त जयंतीचा काळ म्हणजे एक अंधारातून बाहेर पडण्याचा प्रकाश मिळणे आणि जिथे आशेचा धागा तुटला होता तिथे नवीन धागा जोडला जाणे. या राशींनी आता मनात एकच गोष्ट ठेवावी, जे तुमच्यासाठी असणार आहे ते अडथळ्यातूनही तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि जे तुमच्यासाठी नसणार ते साध्य दिसूनही घसरेल. दत्तात्रेयांची कृपा या काळात जे बदल घडवते ते शांतपणे पण अत्यंत प्रभावीपणे घडवते. त्या दोन गुप्त बातम्या तुमच्या पुढील काही महिन्यांसाठी नवी दिशा, नवीन विश्वास आणि नवीन ऊर्जा घेऊन येतील. हा दिवस तुमच्यासाठी केवळ एका अध्यायाचा शेवट नाही, तर एका नवीन अध्यायाची पहिली ओळ आहे. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.